नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील रहिवासी अहिराणी कलाकार रील स्टार यांनी गीताद्वारे शेतकऱ्यांची कथा मांडली आहे. देशामध्ये सर्वात दुःखी कोणी असेल तर शेतकरी आहे. शेतकरी निसर्गाच्या भरोश्यावर भांडवल शेतामध्ये टाकत असतो. त्याला नफा मिळेल का नाही याची सुद्धा त्याला शाश्वती नसते आणि पोटाच्या मुलाप्रमाणे पीक उभं करतो, जीव लावतो, मोठं करतो आणि अचानक अतिवृष्टी, चक्रीवादळ यामुळे पीक नष्ट होऊन जातो. आणि त्या नष्ट झालेले पीक पाहून शेतकरी किती हतबल होतो, किती दुःखी होतो, कशा प्रकारे रडतो, हे हुबेहूब खडकदेवळा येथील अहिराणी कलाकार रील स्टार जगदीश तुकाराम तेली यांनी चंद्रकला रेकॉर्ड्स या यूट्यूब चॅनलवर सोनाना हार हे गीत टाकलं आहे. त्यात त्यांनी सांगितलं की पत्नीचा हट्ट पूर्ण करण्यासाठी शेतात राबराब राबतो आणि पत्नीला वचन देतो की तुला आपल्या शेतातील पीक आल्यावर सोन्याचा हार बनवेल. मात्र शेवट निसर्गाच्या कोपामुळे त्याचं पीक जमीनदोस्त होतो आणि तो हतबल होत रडतो आणि त्याची पत्नी म्हणते की मला सोन्याचा हार नसला तरी चालेल, फक्त तुम्ही सुखी पाहिजे. ही सत्यव्यथा कथा या गीताद्वारे मांडण्याचा प्रयत्न जिगरबाज कलाकारांनी केलेला आहे.
कपाशी रोज तुम्ही मला काय दिशात?
आपली कपाशी येलवर मी तुले सायकल ली देसू, तू मम्मीले सोनाना हार ली देसू.
जगू जगू, पाणी कोणा पडना आपलं प्रोडक्शन येते नाही वार ना, चाल चाल चाल.
असं रडू नको राजा, नको हिम्मत हारू, नाही पाहिजे मला सोनाना हार.
नमस्कार मंडळी, जय कानादेश. मी जगदीश तेली कानादेशी, अहिराणी भाषा reel star, social media influencer. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सध्या कोणीच आवाज उचलत नाहीये, पण आम्ही पूर्ण चंद्रकला रेकॉर्ड्स या टीमने शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, मागेच झालेल्या वारावादन, चक्रीवादळ, ढगफुटी हे झालेलं नुकसान निदर्शनात घेऊन चालूच चंद्रकला रेकॉर्ड्स या यूट्यूब चॅनलला सोनाना हार हे गाणं प्रदर्शित केलंय. मित्रांनो, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय, शेतकऱ्यांची जी तळमळ आहे ती आपण त्या गाण्यातून सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा त्याच्यातून एक प्रयत्न केला आहे. सोनाना हार या गाण्याची कन्सेप्ट सांगणं झालं तर मित्रांनो, एक शेतकरी कुटुंब आहे. ते शेतकरी कुटुंबात नवरा, बायको आणि त्यांचं छोटंसं बाळ आहे. एका रात्री ते छोटंसं बाळ त्याच्या वडिलांना विचारतं की पप्पा, आपली कपाशी येईलवर तुम्ही मला काय लिहिदेशात, म्हणजेच आपलं पीक आल्यानंतर तुम्ही मला काय घेऊन देणार आहेत? तर तेव्हा तो वडील त्या लेकराला उत्तर देतो की आपलं पीक आल्यानंतर मी तुला सायकल घेऊन देईल आणि तुझ्या मम्मीला सोन्याचा हार घेऊन देईल. आणि त्याच्यानंतर गाणं स्टार्ट होतं मित्रांनो. आणि हे गाणं सर्व स्वप्नात असतं आणि जेव्हा दरवाजा ठोठावतो आणि शेतकरी जागा होतो तेव्हा डोळे उघडून बघतो तर बाहेर पूर्ण नुकसान झालेलं असतं. वादळ वारावादनमुळे, ढगफुटीमुळे पूर्ण पीक जे असतं ते पूर्ण जमीनदोस्त झालेलं असतं. भयंकर असं नुकसान झालेलं आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावेळेस ते पीक बघून ते शेतकऱ्याचे काय हाल होतात, ते शेतकऱ्याची काय तळमळ येत आणि त्याच्या अश्रू अनावर येतात, ते दाखवण्याचा प्रयत्न आपण त्याच्यातून केलेला आहे. शेतकऱ्याचे काय हाल आणि तळमळ त्या गाण्यातून आपण सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच ठिकाणी त्याची बायको येते, शेतकऱ्याची बायको येते आणि शेतकऱ्याला सांगते की मला सोनं नाणं काहीच नको, नाही पाहिजे मला सोनाना हार, फक्त पाहिजे मला तुमनी साथ. किती कठोर परिस्थिती उद्या मला फक्त तुमनी साथ पाहिजे, सोनं नाणं काहीच नको. असं इमोशनल एंड घेऊन आपण ते गाणं बनवलंय. मित्रांनो, प्रशासनाकडे आपला आवाज पोहोचला गेला पाहिजे म्हणून आपण हे गाण्या थ्रू एक सर्वांना संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या ग्रामीण पातळीवर म्हणा जबरदस्त असा रिस्पॉन्स सोनाना हार या गाण्याला मिळत आहे आणि सोनाना हार गाण्यात एक वेगळीच म्युझिक, वेगळंच काहीतरी टच घेऊन आपण तो बनवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वांनी एक वेळेस चंद्रकला रेकॉर्ड्स या यूट्यूब चॅनलला जाऊन सोनाना हार गाणं नक्की बघा. मित्रांनो, ग्रामीण पातळीवर तर आपल्याला जबरदस्त रिस्पॉन्स असा भेटतोच आहे, पण शासनापर्यंत आपला आवाज पोचला गेला पाहिजे म्हणून सर्वांनी ते गाणं बघा आणि जसं होईल तसं ते शेअर करा. शेतकऱ्याची व्यथा आपण सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.